मित्र हो, नववा मुद्दा, नववा जो मुद्दा आहे, ही माझी मा ह्या आता विचार करा, ह्या माझ्या मागण्या आहेत की ह्या तुमच्या मागण्या आहेत? शांतपणे विचार केला तर ही माझी मागणी फक्त तुमचा प्रतिनिधी म्हणून मी सांगतोय आणि मी तुमच्यासाठी हे करतोय, त्याच्यात माझा प्राण गेला तरी चालेल, पण गळफास घेऊन मी आत्महत्या करणार नाही, मी तुम्हाला वचन देतो. <clears throat> भावनिक व्हायचं नसतं असं मी ठरवलंय, पण काय करणार, ईश्वराने मेकॅनिझम असा बनवलाय. असू द्या, आपण नऊ मुद्दे नवव्या मुद्द्याकडे जाऊया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक आत्महत्या होत आहेत. हे रोखण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर आत्महत्या निवारण कक्षाची स्थापना व्हावी व त्याची कारवाई कार्यवाही कारवाई नव्हे कार्यवाही होण्यासाठी माझ्या व माझ्या आमच्यासारख्या विना अपेक्षा कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र शासनाकडून लेखी परवानगी मिळावी. कंसात काय म्हणतोय बघा, कोणत्याही धर्मातील, कोणत्याही जातीतील, कोणत्याही वयोगटातील आणि कोणत्याही लिंगातील आणि तिला किंवा त्याला मन मोकळेपणाने जगण्याची समाज व्यवस्थेने आणि शासन व्यवस्थेने आणि कायदा व्यवस्थेने मोकळीक द्यावी. खूप शब्द आहेत. ऐंशी टक्के ज्या आत्महत्या सिंधुदुर्गात झाल्यात. मी सिंधुदुर्ग का बोलतो, माझी एवढी व्याप्ती नाहीये कमी वेळेत देशाबद्दल बोलण्याची, पण या जिल्ह्यातल्या ज्या काय आत्महत्या झाल्या सगळ्याबद्दल मी हे केलं. समाज व्यवस्थेने व्यवस्थेच्या भीतीने काही जणांनी आत्महत्या केल्या, शासन व्यवस्थेतल्या असलेल्या त्रुटीमुळे काही जणांनी आत्महत्या केल्या आणि कायदे व्यवस्थेत काही त्रुटी आहेत म्हणून काही जणांनी आत्महत्या केल्या. जास्त ते पीडित पुरुष आहेत. हा, आज मी पुरुषांच्या बाजूने थोडं बोलतो. हा, पण एक लक्षात ठेवा, नेहमी आपण पुरुष आणि स्त्री बोलत असताना आता काय झालंय, आता विषयांतर होईल पुन्हा म्हणून मी थांबतो. आम्ही कितीही म्हटलं आम्ही पुरुष आणि स्त्री तरी एकच सांगतो, आम्ही तुमच्याच गर्भात राहिलोय ना नऊ महिना. त्याच्यामुळे पुरुष म्हणून पती म्हणून जर विचार करत असाल तर नको करू. कोणाचा तरी भाऊ आहे, कोणाचा तरी आम्ही मुलगी आहोत, एवढाच विचार करा. आज तर मी म्हणतोय हे काय मुद्दे आहेत ते मी भारत मातेकडेच साकडं घालतोय. बघ ग माते काय चाललंय आमचं, काय करू, आई तरी बदलू शकत नाही, धरणी तरी बदलावीच लागेल असं मला वाटतंय. थांबतोय पुन्हा.